नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव सोनाली आणि आज मी तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कुठलाही रेसिपीचा नाही की कुठलाही डेलीचा ब्लॉगही नाही, तर काही गृहिणींसाठी मी महत्त्वपूर्ण टिप्स देणार आहे. तर काय आहे त्या टिप्स, चला तर बघूया. टिप नंबर एक, स्वतःची काळजी करा. स्वतःची काळजी करायला अजिबात विसरू नका. आपण आपल्या पूर्ण कुटुंबाची काळजी करतो, मात्र स्वतःच्या तब्येतीला अजिबात लक्ष देत नाही. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. सगळ्यात अगोदर आपण आपल्या स्वतःची काळजी घ्यायची. जेव्हा आपली तब्येत चांगली राहील तेव्हा आपण आपल्या कुटुंबाची काळजी करू.
टीप
नंबर दोन, स्वतः टिपटॉप राहायचे. भरपूर गृहिणी अशा आहेत ज्या कामामध्ये व्यस्त होऊन जातात, स्वतःकडे काडी मात्र लक्ष देत नाही. तर मला म्हणायचं एवढंच की स्वतः अगोदर चांगलं राहायचं, चांगले कपडे घालायचे, स्वच्छ राहायचं, नीटनेटकेपणाने राहायचं. सरळ भाषेत सांगायचं झालं तर गबाळ्यासारखं अजिबात राहायचं. नंबर तीन, दररोज नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करायचा.
नंबर नाही.
आता भरपूर अशा गोष्टी असतात ज्या गृहिणींना शिकण्यासारख्या असतात. घरामध्ये राहून त्या रेसिपी शिकू शकतात किंवा रेसिपी रेसिपीचे व्हिडिओ करून यूट्यूबला टाकू शकतात. त्यानंतर ब्लाऊज, फॅशन डिझायनिंगचा जो कोर्स असतो तो घरात बसून त्या करू शकतात. पार्लरचे क्लासेस, पार्लरला क्लास लावू शकतात. अशा भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या नवनवीन आपण शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
टीप
नंबर चार, घरातल्या कामाचे व्यवस्थितपणे नियोजन करा. घरामधले कुठलेही काम असो, आपण व्यवस्थित टायमावर करायचे. कोणत्या कामाला किती वेळ द्यायचा हे स्वतः ठरवायचे, कारण अगदी जास्त वेळ जात असेल तर ते काम आपल्या हाताबाहेरचे जाईल. त्यामुळे स्वतः कामाचं नियोजन करायचं. स्वतः कामामध्ये पुरुषांना छोट्या छोट्या गोष्टी द्याव्या लागतात.
कुटुंब ठरवायचं.
टॉवेल, त्यानंतर कपडे वगैरे, वॉच, वॉलेट या सगळ्या गोष्टी अजिबात गृहिणींनी द्यायच्या नाहीत. त्या पूर्णपणे स्वतःला घ्यायला सांगायच्यात, कारण आपण एक गृहिणी आहे. आपण स आपल्याला सगळ्या कुटुंबाच्या गोष्टी बघाव्या लागतात. खाण्यापिण्यापासून घर स्वच्छ ठेवेपर्यंत सगळ्यांच्या आवडीनिवडी जपायला लागतात. त्यासाठी आपण प्रत्येकाला स्वतःची कामं सांगायला हव्या. ह्या आहे छोट्या मोठ्या काही टिप्स गृहिणींसाठी. आवडल्या असतील तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय, धन्यवाद.